संजय गायकवाड सारख्या नीच प्रवृत्तीचा जाहीर निषेध. बघा खाली.
धिक्कार असो, धिक्कार असो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बहुजन नेत्यांची बदनामी करणाऱ्या संजय गायकवाडचा, संजय गायकवाडचा, बहुजन नेत्यांची बदनामी करणाऱ्या संजय गायकवाडचा.
जय ज्योती.
त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायला.
आरक्षणाचा विषयीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गेले एक दोन तीन वर्ष झालं केंद्र सरकारने ओबीसीचा डेटा द्यायला नकार केला आणि त्यानंतर आपलं आरक्षण खऱ्या अर्थानं म्हणजे संपुष्टात आलं आलं. नंतर जरांगे पाटलांनी त्यामध्ये उडी घेतली, त्यांची आता भूमिका बदलत बदलत गेली आणि आज ज्यांनी आपल्या विषयी ओबीसीच्या ज्या बाजू मांडली भुजबळ साहेबांनी, भुजबळ साहेब लढत आहेत आणि त्यांनाच मंत्रिमंडळातून हाकला अशी काय खासदार संजय गायकवाड म्हणून आहेत ते म्हणतात आमदार, तर त्यांचा प्रथम मी या ठिकाणी निषेध करतो. कारण तुम्ही आमदार तुम्ही आमदार निवडून येता, तुम्ही फक्त काय मराठा समाजाच्या मतावर निवडून येत नाही. जो आमदार निवडून येतो तो त्यांना आमचं ओबीसीचंही मतदान असतं. माझं म्हणणं आहे, छगन भुजबळ साहेबांना तुम्ही म्हणण्या अगोदर तुम्ही पहिले राजीनामे दिले पाहिजेत, कारण तुम्ही आमचं मतदान घेतले, तुम्ही आमच्या मतासुद्धा तुम्ही आमदार खासदार झालाय. तुम्ही गेले अनेक दिवस मी या तुमच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगू इच्छितो की तुमच्या पक्षात जे काय असे टट्टू आहेत त्यांना पहिले हे बोलणं थांबवा, आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ की ओबीसी काय आहे.
सर्व आपले अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जमाती, ओबीसी सर्व घटक, आज सर्व बहुजन समाज या ठिकाणी एकवटलेला आहे.
आपलं ओबीसीचं आर असलेलं आरक्षण याच्यावर आज गदा आलेली आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, त्यावेळेस त्यांनी जी मागणी केली होती की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्यावेळेस सर्व आपला बहुजन समाज पण म्हणला की ठीक आहे बा, कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यास काय हरकत नाही. परंतु जरांगे पाटलांनी त्यांच्या भूमिका बदलत बदलत नेल्या आणि नंतर त्यांनी मागणी केली की ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या. त्याच्यानंतर मागणी केली की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्या. ते झालं की म्हणले की आता आम्हाला सरसकाट सोयरे जे आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांना कुणबी दाखले द्या. म्हणजे याचा अर्थ की जर त्यांचं म्हणणं आहे की ओबीसी मध्ये आम्हाला द्यायचं नाही, परंतु हे जे आता कुणबी दाखले आणि सगळे सोयऱ्यांना देण्याचा जो घाट घातलेला आहे, याचा अर्थ उद्या ते जर आपल्या ओबीसी मध्ये आले, कुणबी दाखले दिल्यामुळे ते आता आल्यात जमा आहे, परंतु आज ओबीसी मध्ये आले तर इथून पुढच्या काळामध्ये आपल्या बहुजन समाजातील मुलांना शैक्षणिक असेल, राजकीय असेल, नोकरीमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आपल्याला कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. यासाठी आज आम्ही हे जे आरक्षण शासनाने दिलेलं आहे सगळ्या सोयऱ्यांना, त्याचा आम्ही या ठिकाणी आमचा विरोध आहे हे दर्शवण्यासाठी आम्ही सर्व बहुजन समाज या ठिकाणी मान्य तहसीलदार यांना आज निवेदन दिलेलं आहे की सरकारने आज सोळा तारखेपर्यंत हरकती आपल्याला द्यायचे आहेत. मी सगळ्यांना सर्व बहुजन समाजाला आवाहन करणार आहे की आपल्याला सोळा तारखेपर्यंत या जे आता जे आरक्षण दिलेलं आहे, जे सगळे सोयऱ्यांना आपण कुणबी दाखले देण्यात याला हरकती ते मागवलेल्या आहेत, या सर्व हरकती आपण सर्वांनी सोळा तारखेच्या आतमध्ये द्याव्यात असं मी या ठिकाणी बहुजन समाजाला आवाहन करतो. तसेच येणाऱ्या काळामध्ये सर्व बहुजन समाजाने एकत्र राहून येणाऱ्या काळामध्ये जर आपण विस्कळीत झालो आणि आपण जर एकत्र राहिलो नाही तर आपल्याला पुढच्या काळामध्ये अनेक अन्यायाला सहन करावं लागेल. त्यासाठी सर्वांनी एकत्र होऊन बहुजन समाजाचा एक आवाज होऊन या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये काम करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.